असे उदार. म्हणून वसुधैव कुटुंबकम ही आपली संस्कृती आहे. पण आम्ही अजून सुद्धा सख्या भावाचा बांध कोरायला सुद्धा टेन्शन घेत नाही. म्हणून या अभंगावर चिंतन करताना थोडा विचार करावा वाटतो. 1000 रुपयाने विकले जाणारे आम्ही. खरं का? महाराणा प्रतापांच्या काळात संपूर्ण भारत हा हिंदूंचाच राहिला असता. नंतर महाराज छत्रपतींच्या काळामध्ये सुद्धा महाराजांचं हिंदवी स्वराज्य पूर्ण भारतवर्षात राहिलं असतं. पण आमच्याकडे ते सूत्र नाही. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी फक्त नाशिक जिल्ह्यापुरती का? ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी पूर्ण जगाला एक विषय देणारी. यांच्या डोक्यात काय नाही? तैसा वाग विलास विस्तारू, गीतार्थेशी विश्व भरो, आनंदाच्या वारू मांडू जगा. काय शब्द? तैसा वाग विलास विस्तारू, माझ्या ज्ञानेश्वरीचा हा विलास गीतार्थेशी विश्व भरू. नुसतं आळंदी नाही भरू, नुसता पुणे जिल्हा नाही भरू, आणि पुन्हा आनंदाच्या वारू केवळ आळंदी पुरते मानू, आनंदाच्या वारू मांडू जगा. हा, ही संतांची भूमिका आहे. अवघाची संसार संत महापुरुष जे आहेत, ते अवघा शब्दाशी जुळलेले आहेत. आणि एक संसारातला स्वार्थी तो केवळ स्वतःशी जुळलेला आहे बस. बरेचसे संसारातले स्वार्थी त्यांना स्वतःच पाहिजे, बाप सुद्धा चालत नाही. आज हे वारकरी शिक्षण संस्था ओपन करण्याचे मागचे कारणच ते, बरं का? हा. नारायण महाराज, आता तुमचा नंबर येईल असं वाटतं मला. मला माहिती आहे, त्यांनी एक बनवून ठेवलेलं आहे. सुरुवातीला गौतम महाराज वाजवणार, नंतर विजू महाराज वाजवणार, नंतर आपलं मयूर. आता म्हणजे लग्नात जसा जावयांना मान द्यावा लागतो ना, तसं हे आले कोय फुगून जाऊ नये घरी. कीर्तनकाराचं वाटोळं झालं तरी चालेल, पण माझं असं म्हणणं होतं की प्रत्येक 5-7 मिनिटात कीर्तनकार सुद्धा बदलला पाहिजे. अवघा शब्द फार चांगला आहे. अवघा शब्दाशी आपण जुळलं पाहिजे. आपण अवघा शब्दाशी जुळत नाही. वारकरी संप्रदायामध्ये एवढी ताकद आहे. नाथबाबांच्या ग्रंथाची काशीत मिरवणूक निघाली नाथबाबांच्या काळात, पण आज नाथबाबांची मिरवणूक निघून 400 वर्ष झाले, पण आता काशीत नाथबाबांच्या ग्रंथाला किंमत राहिली कारण आपण पोचतो नाही. पण आपल्या संप्रदायाची दिव्यता आहे, पण आपल्याला एक होणं फार महत्वाचं आहे. एक राहिलं पाहिजे. आज वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा जातीवादाने कुठेतरी प्रवेश केलेला दिसतोय. काही काही गावांमध्ये त्याच जातीचे महाराज पाहिजेत, त्या गावात ती जात पाहिजे. हे जर असं चालू राहिलं तर अवघा शब्द वजा करावा लागेल. ज्ञानोबारायांनी त्या काळात 14 जातीचे, त्याहीपेक्षा मी तर सांगेल 22 जातीचे लोक एकत्रित केले होते. किती? त्याच्यात कुंभार होते, उत्तर भारतातलं जर पाहिलं चांभार होते, माळी होते. तुकोबारायांच्या 14 टाळकऱ्यांमध्ये जर विचार केला तर तुकोबारायांच्या 14 टाळकऱ्यांमध्ये कोणी वाणी होतं, कोणी आदिवासी होतं, कोणी माळी होतं, कोणी पाटील होतं, कोणी ब्राह्मण होतं, कोणी तेली होतं. त्या काळात हे सर्व झालं, पण वर्तमान काळाला आपण जर अभ्यासलं तर वर्तमान काळामध्ये बऱ्याच गावांमध्ये जात दिसते. ते स्वतःचे कार्यकर्ता विचारतात, तो आपली जात ना महाराज आहे का रे? जर असा असेल तर अवघा शब्द याला किंमत नाही असं समजा. अवघा शब्दाला किंमत द्यावी लागेल. एका बाजूला आमची भारतीय संस्कृती सांगते, सर्वेत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख भाग भवेत्. सर्व जग सुखी राहावं, किंबहुना सर्व सुखी. हा, ही ओवी म्हणता येते, पण अवघा शब्दाशी जुळत नाही लोक. म्हणून याची संस्थेची गरज काय? मी तर दोघा महाराजांना सांगेल, नाशिक जिल्ह्याचं तुम्ही वैभव बना दोघं, असे सुंदर लेकरं घडवा. फक्त इकडच्या लेकरांना या महाराजांविषयी काही सांगू नका आणि इकडच्या लेकरांना ह्या महाराजांविषयी काही सांगू नका. कारण मी अशी अपेक्षा ठेवणारा कीर्तनकार नाही की पुढच्या वर्षी मला बोलवलंच पाहिजे. पण विद्यार्थ्यांना आपण जर कोणाच्या विषयी वाईट सांगितलं महाराज, तो विद्यार्थी 2 दिवस ऐकतो, पण आपले त्याला दोष दिसले का तो तिसऱ्याकडे पोस्टमन म्हणून जातो आणि तो जसंच तसं सांगतो, महाराज मी त्यांच्याकडे 3 वर्ष राहिलोय, त्या महाराजांनी तुमच्याविषयी काय काय सांगितलं सांगू? कारण तो दोन बापाच्या पोटचा असतो म्हणून सांगू. म्हणून या अशा गोष्टी इकडे तिकडे झाल्या नको पाहिजे. महाराज, ते घर पुढे जातं ज्या घरातल्या गोष्टी घरातच राहतात, ते घर पुढे जातं ज्या घरातल्या गोष्टी घरात राहतात, आणि तेच घर बर्बाद होतं घरातल्या गोष्टी बाहेर जातात. म्हणून पांडवांच्या घरातलं बाहेर गेलं नाही म्हणून पांडव सर्व ते सर्व राहिलेत, आणि शकुनीच्या माध्यमातून कौरवांच्या घरातलं बाहेर गेलं म्हणून शकुनीच्या निमित्ताने एकही कौरवांमधला राहिला नाही. म्हणून वारकरी संप्रदायाची काय कमी आहे, वारकरी संप्रदायामध्ये काय काय मुले भासतायत, वारकरी संप्रदायातली मंडळी कसं कसं कुठे कुठे कमी पडतायत, सर्व वारकरी संप्रदायाच्या महाराज लोकांनी एकत्रित येऊन दरवाजा बंद करून मिटिंग घ्यावी आणि जे महाराज चुकत असतील त्यांना दिनक्याने हाणावं, पण बाहेर त्या महाराजांचा पायात पडावा सनी देओल सारखं, बाहेर हसते जावं, पण एकमेका. आणि लक्षात ठेवा, अनाधिकारी व्यक्तींच्या हातात सत्ता जाता कामा नये. ज्यांनी 5 वर्ष 4 वर्ष आळंदीत मधुकरी मागितलेली असेल, गुरुदेवांच्या सन्निधीत 4 वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण केलेला असेल, अशा लोकांच्या सन्निधीत जाऊन विद्याभ्यासही करावा आणि त्यांचं अनुकरण केलं पाहिजे.
दोन कीर्तन पाठ करून समाजामध्ये प्रसिद्ध होणारे भरपूर आहेत. मी दणकी देऊन बरेच प्रसिद्ध केले. प्रसिद्ध होणं सोपं आहे महाराज. एका गाण्यावर माणूस जगात प्रसिद्ध होतो. आई माझी एकाला विनोद जगात प्रसिद्ध करून देतो, विशेष नाहीये. चरित्र हे सांभाळलं फार सुंदर आहे. हा? जीवनात कबीर महाराजांचा फार सुंदर दोहा आहे. तुम्ही अर्थाने कमी असाल ना, विशेष नाही. अर्थाने कमी असाल तुम्ही, विशेष नाही. विद्वत्तेने कमी असाल, विशेष नाही. पण ज्या दिवशी तुम्ही चरित्राने कमी पडाल, ते दिवस तुमच्यासाठी मरणासारखे आहे. चरित्र गिरी से जो गिरे, काय? चरित्र गिरी से जो गिरे, वो कभी न संभल जाय. विठ्ठला विठ्ठला. चरित्रगिरी कधी माणसाने खाली येऊ नये. आणि संस्था ओपन ज्यांनी केल्या आहेत, आमच्याजवळ राहणाऱ्यांनी सुद्धा संस्था ओपन केल्या होत्या, पण त्यांच्या जीवनामध्ये काहीतरी आरोप आले. आमचे गुरुदेव वैकुंठवासी नथुसिंग बाबांचं एक वाक्य होतं, लक्षात घ्या. मी महाराजांनाच मार्गदर्शन करतोय म्हणून महाराजच आता भविष्य आहे. गुरुदेव सांगायचे, अभ्यास एकांतात करावा आणि झोपावं सर्वांच्या सोबत. अभ्यास एकांतातच करावा. पण गुरुदेव मारुती बाबा यांचं वर्णन करायचे, गुरुनाम गुरु मारुती बाबा कुरेकर गुरव यांचं वर्णन करायचे. गुरुदेव नथुसिंग बाबा आणि मोठे बाबा, गुरुदेव वैकुंठवासी मोठे बाबा 1932 मध्ये आळंदीला गेले होते आणि गुरुदेव वैकुंठवासी नथुसिंग बाबा 1935 मध्ये आळंदीला गेले होते. तर गुरुदेव नथुसिंग बाबा मारुती बाबा गुरवांच्या संदर्भात सांगायचे, विद्यार्थी उठायचे 4 वाजेला आणि मारुती बाबा गुरव उठायचे 3 वाजेला. मारुती बाबा गुरव उठून आळंदीत इंद्रायणीत स्नान करून यायचे आणि विद्यार्थ्यांना उठवत असताना विद्यार्थ्यांच्या तोंडावर पाणी नव्हते टाकत, पायावर पाणी टाकत होते आणि त्यांना नमस्कार करून त्यांना उठवायचे. कारण वक्ता तो वक्ता नोहे, तसं गुरु तो गुरु नोहे शिष्य. मारुती बाबा गुरुवांचा एक विशेष होता. आणि म्हणून जर तुम्हाला तुमच्या संस्था 100 वर्ष टिकवायच्या असतील तर तुम्हाला इथून पुढे झोपेचा त्याग करावा लागेल, त्यागच करावा लागेल. कारण विद्यार्थी असे असतात महाराज, बापाला सुद्धा जर उत्तर त्या दिवशी मुलगा देत असेल, समजून गेले बाप कुठेतरी चुकतोय. तसं गुरुला जर विद्यार्थी कुठेतरी उत्तर देत असेल तर गुरूंची सुद्धा कुठेतरी चूक होते. म्हणून आपल्याला जर खरंच विकसित व्हायचं असेल, मी माझ्या हेमंत महाराजांना थोडं वाईट वाटेल की कथ कीर्तन द्या महाराज न जावं.
उघड बोललं नाही. तुम्हाला तुमच्या झोपेचा त्याग करावा लागेल. पण महाराज, माझे गुरुदेव वैद्य बाबा जाऊन 15 वर्ष तरी झाले असतील, पण आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये माझ्या गुरुदेवांचं नाव आहे. तसं तुम्ही 2 वर्षाचा त्याग करा महाराज, परंतु तुमच्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये जर 40 विद्यार्थी भरलेत आणि ते महाराष्ट्राचे प्रसिद्ध मृदंगाचार्य झालेत ना, तर तुम्ही गेल्यावर 100 वर्ष तुमचं नाव राहणार. हा, आणि म्हणून या गोष्टींसाठी आता जाऊ द्या, अभंगाच्याकडे जातोय आपण. 10:30 वाजले. आपण सहाय्य केलं पाहिजे. एकमेकाला सहाय्य करणं हिंदू धर्माचा नियम आहे, धर्म आहे. का आम्ही काय म्हणतो, नुसतं देव कोणाकोणाला म्हटलंय आपण? फक्त मातृदेव भव म्हटलंय का? पितृदेव म्हटलंय का? आचार्य देव म्हटलंय का? पण त्याही पेक्षा पुढचं एक आहे, अतिथी देव. तो आपल्या नात्यातला नसला, परंतु तिथीनं पाहून जो अचानक आपल्या समोर आलाय, तो सुद्धा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये देव मानला गेला आहे. आज बऱ्याचशा लोकांना पाया पडण्याची लाज वाटते बरं. एका बाजूला तुकोबारायांचा अभंग गोड म्हणतात, जनदेव तरी पायाची पडावे. काय झालंय का? एवढे वर बसायची काय गरज आहे? अरे, तुम्हाला खाली बसायची लाज वाटते तर तुम्ही मोठे कसे बना? 60-60 वर्षाचे लोक खाली बसले. विठ्ठला विठ्ठला. ते बिचारे चांगले आहेत. कारण एखादा साऊंडवाला असेल कुठेतरी, मी त्याला कीर्तनात सापडलो, तो माझा आवाज कधीच वाढवणार नाही. असं काही नाही. मी कधीच कोणत्या साऊंड सिस्टीमला सांगितलं नाही आतापर्यंत की माझा आवाज वाढवा. तसं गुरुनाम गुरु बंकट स्वामी महाराज 6 तास कीर्तन करायचे. त्यांच्या काळातले माईक कसे होते महाराज? तरी त्यांचे 6 तास कीर्तन लोक ऐकायचे. आपल्यासाठी तर असा सभा मंडप सुंदर, बिना माईकचा सुद्धा आवाज येतो. म्हणजे तुला नाराज करतो असं समजू नको, पण तू सुद्धा बसून बसून नुसते बटन नाही फिरवत होता, तुझं तोंड चालू होतं म्हणून ते असं होतं. सहाय्य केलं पाहिजे. एकदा छत्रपती सुद्धा हताश झाले होते, पण त्यांना सुद्धा सहाय्य करणारे मराठे होतेच.
एकदा महाराणा सुद्धा हताश झाले होते, पण भामाशाह सहाय्य करणारे होतेच. चांगलं कार्य करणाऱ्या व्यक्तीला धक्का द्यावा, त्याचे पाय खेचू नये. इथून पुढे आमच्या हेमंत महाराजांना 2 वर्षाची प्रसिद्धी खूप भेटेल. आणि जे जे लोक तुम्हाला सपोर्ट करतायत ते उद्या तुमची निंदा सुद्धा करतील. जे जे जन वंदिती तेची त्याची निंदा करती. आणि कोण निंदा करतो तुम्हाला हे सांगतो मी, जे आपल्याला कोणतीच मदत करत नाही तेच निंदा करतात. जे सहकार्य करतात ना ते निंदा करत नाहीत. जे खरे दान सप्ताहामध्ये देतात ना महाराज ते हिशोब घेत नाहीत, पण जे नुसते खाण्याकरता येतात ते हिशोब घेतल्याशिवाय. वा वा, टाळी वाजवणे म्हणजे तुमचा अनुभव आहे. पण सहाय्य केलं पाहिजे, पण असं नाही. आणि लक्षात ठेवा, चुकीच्या पक्षाकडे लोक जास्त असतात आणि चांगल्या पक्षाकडे लोक कमी असतात. म्हणजे मी राजकारणातलं बोलतो असं नाही. पक्ष या शब्दाचा अर्थ काय? मुद्दा. आपल्या वेदांतामध्ये काय त्याला पक्ष म्हणतात. एक जो प्रश्न केला जातो तो एक पक्षच असतो आणि उत्तर देणारा सुद्धा एक पक्षच असतो. विठाला विठाला. म्हणून तुकोबाराय ज्ञानोबारायांचं अनुकरण करणारे, नाथबाबांचं अनुकरण करणारे आमच्या हेमंत महाराजांच्यासाठी मी तुकोबारायांची भूमिका घेऊन पहिलं चरण सांगतोय.
एका एका साय करू, एका एका साय करू, सुपंथ, अवघे धरू सुपंथ, अवघे धरू सुपंथ.